केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ चिन्ह व पक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सुपूर्द करण्याचा निर्णय घेतला. निवडणूक आयोगाच्या या निर्णयानंतर सांगलीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी महिलांनी फुगड्यांचा फेरा धरत जल्लोष केलाय. शहरातील काँग्रेस भवन चौक येथे निर्णयानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येत जोरदार घोषणाबाजी केली. अजित पवार यांच्याकडे आमदारांसह कार्यकर्त्यांचे बहुमत असल्याने हा निर्णय अपेक्षितच होता, अशी प्रतिक्रिया प्रमुख पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादीचे बहुतांश आमदार, पदाधिकारी, कार्यकर्ते हे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे आहेत, त्यामुळे निवडणूक आयोगाने दिलेला हा निकाल अपेक्षित होता, असे मत राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांनी व्यक्त केलं आहे. राष्ट्रवादी कुणाची आणि घड्याळ कुणाचा याचा फैसला अखेर निवडणूक आयोगाने केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार गटाला राष्ट्रवादी हा पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह मिळालं. यावर प्रतिक्रिया देताना पद्माकर जगदाळे म्हणाले, पक्षाचे बहुतांश पदाधिकारी, आमदार आणि कार्यकर्ते तरुण उमेदवार म्हणून अजितदादांच्या पाठीशी आहेत. जास्तीत जास्त कार्यकर्त्यांची ओढ कर्तृत्ववान नेतृत्व म्हणून अजितदादांच्या पाठीशी आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाचा हा निकाल अपेक्षितच होता. भविष्यात आणखी दुप्पट वेगाने काम करून पक्ष वाढवता येईल. जनमानसांचा ओढा देखील आता पक्षाकडे वाढेल, असा विश्वास जगदाळे यांनी व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा झालेला jilha दौरा चांगला चर्चेत येतोय. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या बंगल्यावर जात त्यांची भेट घेतली. चहापान करताना काही राजकीय घडामोडींवर देखील चर्चा झाली. तर दुसरीकडे अजितदादा जेवणासाठी थांबलेल्या ठिकाणी धनगर समाजाचे नेते अण्णासाहेब डांगे यांनी भेट घेतली आहे. त्यामुळे राजकीय चर्चा रंगू लागल्या आहेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजितदादांनी राज्यभर दौरे करत स्वतंत्र गट स्थापन करण्यास सुरुवात केली आहे. sangli जिल्ह्यात अजितदादा गटाने पाय पसरण्यास सुरुवात केली आहे. जिल्हाध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष आणि काही पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्यानंतर बड्या नेत्यांच्या प्रवेशासाठी प्रयत्न सुरू आहेत. आतापर्यंत अजितदादांच्या गळाला दिग्गज नेता लागलेला नाही. त्यामुळे माजी मंत्री स्वर्गीय मदन पाटील यांच्या पत्नी व jilha बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची विनंती केली जाते. तर दुसरीकडे माजी मंत्री धनगर समाजाचे नेते अण्णासाहेब डांगे यांनी देखील अजितदादा पवार यांची सोमवारी भेट घेतली. अजितदादा पवार जेवणासाठी शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या घरी आले होते. त्या ठिकाणी त्यांनी भेट घेतली. मात्र त्यांनी ही भेट चौंडी येथील अहिल्यादेवी होळकर स्मारकाच्या कामासाठी निधी मिळावा यासाठी होती, असा खुलासा त्यांच्या समर्थकांनी केलाय. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या खाजा शमना मीरासाहेब यांच्या 649व्या ऐतिहासिक उर्सास प्रारंभ झाला असून दुसऱ्या दिवशी संगीतरत्न अब्दुल करीम खां यांच्या 90व्या पुण्यतिथी संगीत सभेचा शुभारंभ विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, श्री अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, डॉक्टर विनोद परमशेट्टी, भाजपा विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या उपस्थितीत झालाय.
विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी यांनी मीरासाहेबांचं दर्शन घेतलं व ते म्हणाले, मिरजेतील उरूस म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहे. संगीत सभेस येण्याचे भाग्य मिळाले. मिरजेतील ऐतिहासिक वारसा असलेला हा सोहळा आहे. त्यांच्या चरणी भारतातील कलाकार आपली सेवा रुजू करण्यासाठी येत असतात. या कार्यक्रमास सर्वांनी यावं. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असून सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे. आपला देश प्रेमभाव सहिष्णुता कायम ठेवावी, असंही विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी म्हणाले. आजच्या संगीत सभेचा प्रारंभ मिरजेतील ज्येष्ठ शहनाई वादक तिपन्ना मुळे यांच्या चिरंजीव श्री सदाशिव मुळे यांच्या शहनाई वादनाने संगीत सभेस प्रारंभ झाला. मिरजेतील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेले हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब यांच्या उर्सास सुरुवात झाली असून ज्या ऐतिहासिक चिंचेच्या झाडाखाली बसून संगीतरत्न अब्दुल करीम खासाहेब यांनी 40 वर्ष संगीत सेवा दिली होती, त्यांच्या पश्चात किराणा घराण्याच्या शिष्यांनी ही परंपरा अखंड ठेवत आज चिंचेच्या झाडाखाली संगीत सेवा देऊन उपस्थित भक्तगणांना मंत्रमुग्ध केले. किराणा घराण्याचे संस्थापक संगीतरत्न अब्दुल करीम खासाहेब यांचे मिरजेतील मीरासाहेब दर्गा यांचं अतूट नातं होतं. प्रतिवर्षी न चुकता मीरासाहेब उर्साच्या दुसऱ्या दिवशी चिंचेच्या झाडाखाली बसून अब्दुल करीम खासाहेब संगीत सेवा देत होते. त्यांच्या पश्चात ही किराणा घराण्याच्या शिष्यांनी 90 वर्ष झाली ही परंपरा अखंड ठेवली आहे. आज शैलेश भागवत यांनी शहनाई वादन, पद्मश्री व्यंकटेश कुमार यांनी कोमल रिषभ आसावरी हा राग सादर केला. समीर अभ्यंकर यांनी राग ललत राग जौनपुरी, नट भैरव, धनंजय जोशी नांदेड बसंत मुखारी आणि सुरदास यांचे भजन, संजीव जहागीरदार यांनी संगीत सेवा सादर केली. ही परंपरा अखंड जपण्यासाठी बाळासाहेब मिरजकर, मोहसिन मिरजकर, मुबीन मिरजकर तसेच फारुख सतारमेकर यांनी विशेष परिश्रम घेतले. केंद्र सरकारने रेल्वे स्थानकांच्या विकासासाठी अमृत योजना सुरू करण्यात आली होती. मात्र त्यामध्ये sangli जिल्ह्यातील स्थानकाचा समावेश करण्यात आला नव्हता. sangli आणि miraj रेल्वे जंक्शन या दोन्ही स्थानकांचा अमृत योजनेत समावेश करण्यात आला. त्यामुळे दोन्ही रेल्वे स्थानकांचा निधी मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याचे खासदार संजय काका पाटील यांनी सांगितले. खासदार पाटील म्हणाले, या योजनेचा सध्या भारतीय रेल्वे प्रणालीतील एकूण 1275 स्थानकांचे अपग्रेड आणि आधुनिकीकरण करण्याचा मानस आहे. अमृत भारत स्टेशन योजनेमध्ये स्थानकांच्या सतत विकासासाठी दीर्घकालीन दृष्टिकोन आहे. यामध्ये विविध स्टेशन सुविधा वाढवण्यासाठी मास्टर प्लॅन तयार करणे आणि टप्प्याटप्प्याने त्यांची अंमलबजावणी करणे या गोष्टींचा समावेश आहे. या सुधारणांमध्ये स्थानक सुलभता, प्रतीक्षा क्षेत्र, शौचालय सुविधा, आवश्यकतेनुसार लिफ्ट आणि एक्सेलेटरची स्थापना, स्वच्छता, मोफत वायफाय सेवा पुरवणे, वन स्टेशन वन प्रोडक्ट यासारख्या उपक्रमांद्वारे स्थानिक उत्पादनांसाठी किओस्क उभारणे, प्रवासी माहिती प्रणाली वाढवणे, स्थापना करणे यांचा समावेश आहे. एक्झिक्युटिव्ह लाउंज, बिझनेस मीटिंगसाठी जागा निश्चित करणे, लँडस्केपिंगचा समावेश करणे आणि प्रत्येक स्टेशनच्या अनन्य आवश्यकता पूर्ण करणे, योजनेत स्थानकांची संरचना सुधारणे, दोन्ही बाजूंच्या आसपासच्या शहरी भागासह स्थानके एकत्रित करणे, मल्टी मॉडेल कनेक्टिव्हिटीला चालना देणे, दिव्यांग व्यक्तींसाठी सुविधा प्रदान करणे, शाश्वत आणि पर्यावरणपूरक उपायांची अंमलबजावणी करणे, बॅलेस्टलेस ट्रॅक सुरू करणे, प्लाझोचा समावेश करणे यावर भर देण्यात आलाय. आशा सेविका, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारच्या विरोधात महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेससमोर निदर्शने व्यक्त करत सरकारचा निषेध केला. त्यानंतर महिला राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन दिलं. आरोग्य हा अत्यंत महत्त्वपूर्ण घटक असून आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था आणि ग्रामस्थ, समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्यासंदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन, वाटाघाटी निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्यरत आहेत. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत ग्रामस्तरावर आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी आशा स्वयंसेविकांचा उपयोग होतो. ग्रामीण जनता आणि आरोग्य केंद्र यांच्यामध्ये आशा मध्यस्थीचं काम करतात. ग्रामीण भागात आरोग्य सेवा पुरवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या आशा सेविकांना शासनाकडून तुटपुंजे मानधन मिळते. आशा सेविका आणि गटप्रवर्तकांच्या मानधनात वाढ करण्यात यावी या व इतर मागण्यांसाठी राज्यभरातील आशा सेविका, गटप्रवर्तक संपावर आहेत. मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याने महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने निदर्शने करण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आले. नव्याने पोलीस दलात रुजू होणाऱ्या पोलीस अंमलदारांनी सांघिकपणे कर्तव्य करावीत. गणवेश अंगावर आला की आपण समाजाचं देणं लागतो हे लक्षात ठेवावं. पालकांना विनंती आहे की आपल्या पाल्यांकडून इतरांकडे वाहन आहे, बंगला आहे, आपल्याकडेही यावी अशी अपेक्षा ठेवू नका. प्रशिक्षणार्थींनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. नातेवाईकांचं कारण सांगून गावाकडे बदली मागू नका. कोणतेही काम लहान किंवा मोठं नसतं. सोपवलेली कामे रोजच्या रोज पूर्ण करावी. दोषसिद्धी वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत. आपल्या कृतीने मानवी हक्काचं उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी, असे आवाहन कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी केलंय. तासगाव तालुक्यातील तुरची पोलीस प्रशिक्षण केंद्र येथे 597 प्रशिक्षणार्थी पोलीस अंमलदार यांचा दीक्षांत संचलन सोहळा आज संपन्न झालाय. दीक्षांत संचलनाचे प्रमुख पाहुणे म्हणून कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मानवंदना स्वीकारली. यावेळी ते बोलत होते. सदरच्या दीक्षांत संचलनाचे परेड कमांडर नवप्रविष्ट प्रशिक्षणार्थी पोलीस अंमलदार पोपट विनायक धनवे हे होते. पोलीस प्रशिक्षण केंद्रातील प्रशिक्षणार्थी यांचे सत्र 5 जून 2023 रोजी सुरू झालं होतं. त्यामधील 597 प्रशिक्षणार्थी या पोलीस दलात रुजू होण्यासाठी सर्वार्थाने सज्ज झालेत. या सत्रामध्ये समाविष्ट असलेले 597 प्रशिक्षणार्थी हे लोहमार्ग, मुंबई व ठाणे शहर या घटकांमधून आले होते. या प्रशिक्षण सत्राचा कालावधी 7 महिन्यांचा होता. सदर 7 महिन्यांच्या कालावधीत त्यांना वेगवेगळे फौजदारी कायदे, कायदा व सुव्यवस्था, विज्ञान व तंत्रज्ञान, पोलीस प्रशासन तसेच भावनिक प्रज्ञावंत या विषयांचे सखोल ज्ञान देण्यात आले. तसेच बाह्यवर्गातील शारीरिक कवायत प्रशिक्षण, परेड, पोलीस खात्यातील वेगवेगळ्या हत्यारांचं प्रशिक्षण, गोळीबार सराव, कमांडो प्रशिक्षण आणि योगाचं प्रशिक्षणही देण्यात आलंय.
मध्यवर्ती बसस्थानक परिसरात 17 सप्टेंबर 2013 साली बनावट नोटा घेऊन त्या खपवण्यासाठी आलेल्या तरुणाला न्यायालयाने 5 वर्षांच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सचिन बाबासाहेब कांबळे असं शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे. दरम्यान या खटल्यातील अन्य 5 संशयितांपैकी एक जण अद्याप फरार असून इतर चौघांचा मृत्यू झालाय. तदर्थ सह jilha व सत्र न्यायाधीश श्री SV Poddar यांनी सदरची शिक्षा सुनावली आहे. आरोपी सचिन कांबळे हा कुटुंबियांसह कोल्हापूर जिल्ह्यातील रुकडी येथील रमामाता नगर येथे राहत आहे. 17 सप्टेंबर 2013 साली सकाळी 8:15 वाजण्याच्या सुमारास कोल्हापूर येथील गांधीनगरमधील बबलू उर्फ हरेश यांच्याकडून 500 रुपयांच्या बनावट नोटा घेऊन शहरातील बस स्थानक परिसरातील गेटजवळ कांबळे हा खपवण्यासाठी थांबला होता. यावेळी sangli शहर पोलिसांच्या पथकाने कारवाई करत त्याला पकडलं होतं. सदर गुन्ह्याचा तपास तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक KG घाडगे यांनी केलाय. घटनास्थळ पंच, घरझडती पंच आणि इतर साक्षीदारांचे जबाब नोंदवले. इतर तपास टिप्पणी नोंदवून jilha न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केलं. सरकारी पक्षातर्फे एकूण 12 साक्षीदार तपासण्यात आले. शिक्षेच्या मुद्द्यावर सरकारी वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. या खटल्यातील अन्य 5 संशयितांपैकी अण्णा उर्फ समीर उर्फ मानसिंग यशवंत सावंत हा फरार असून मनोहरलाल गोधेजा, विनायक कुंभार, रायप्पा गडकरी, सुहास जाधव उर्फ युवराज पाटील हे चौघेजण खटला चालू असताना मयत झालेत. न्यायालयाने साक्षी पुराव्यांच्या आधारे आरोपी सचिन कांबळे याला 5 वर्षांच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. जत तालुक्यातील उमदीजवळ असणाऱ्या जाडर बोबलाद गावातील हॉटेल आदर्शजवळ तयार गांजा विक्रीसाठी आलेल्या तरुणास पोलिसांनी जेरबंद केलं. या तरुणाकडून 1 किलो 810 ग्रॅम वजनाच्या गांजासह 27,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. उमदी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने सदरची कारवाई केली. या प्रकरणी सुनील राजू वडार याला अटक केली आहे. उमदी पोलीस ठाण्याचे एक पथक पेट्रोलिंग करत होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना माहिती मिळाली की जाडर बोबलादमधील हॉटेल आदर्शजवळ एक तरुण तयार गांजा विक्रीसाठी आलाय. मिळालेल्या माहितीप्रमाणे उमदी पोलिसांच्या पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून संशयित वडार याला ताब्यात घेतलं. त्यावेळी त्याच्याजवळ असणाऱ्या पिशवीची तपासणी केली असता त्यात मिक्स गांजा मिळून आला. सदरचा माल हा गांजा असल्याची खात्री झाल्यानंतर त्याचं वजन केले असता 1 किलो 810 ग्रॅम इतकं होतं. यावेळी त्याच्याकडून एकूण 27,150 रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आलाय. संशयित सुनील वडार याच्या विरोधात उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत त्याला अटक करण्यात आली आहे. त्याला न्यायालयापुढे उभे केले असता त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. jilha ग्रंथालय अधिकारी कार्यालयामार्फत पद्मभूषण वसंतदादा पाटील स्मारक येथे ग्रंथोत्सव 2023चं आयोजन करण्यात आले. सदरचा ग्रंथोत्सव हा 8 व 9 फेब्रुवारीपर्यंत होणार आहे. या ग्रंथोत्सवाचं उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे. हा कार्यक्रम jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. या ग्रंथोत्सवाचा जिल्ह्यातील अधिकाधिक ग्रंथप्रेमी, वाचक आणि नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन jilha ग्रंथालय अधिकारी अमित सोनवणे यांनी केले. sangli ग्रंथोत्सव 2023 अंतर्गत ग्रंथदिंडी, लेखक वाचक संवाद, परिसंवाद, कवी संमेलन, चर्चासत्र, व्याख्यान, ग्रंथ प्रदर्शन आणि विक्री इत्यादी साहित्यिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले.
ग्रामीण व शहरी भागातील जनतेच्या वाचन संस्कृतीमध्ये वाढ व्हावी आणि ग्रंथप्रेमींना एकाच ठिकाणी विविध ग्रंथ प्राप्त व्हावेत यासाठी तसेच प्रशासक आणि ग्रंथविक्रेता यांना ग्रंथविक्रीसाठी एकाच ठिकाणी आवश्यक ती सुविधा उपलब्ध व्हावी हा ग्रंथोत्सवाचा मुख्य उद्देश आहे. ग्रंथांचा हा उत्सव सर्वांना प्रेरणादायी ठरणार आहे. या ग्रंथोत्सवामध्ये जिल्ह्यातील 351 शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयांचे प्रतिनिधी, sangli शहरातील शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थी आणि शिक्षक, शासकीय ग्रंथ कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी, राज्यातील शासकीय मुद्रणालये, प्रशासक आणि ग्रंथविक्रेते इत्यादींचा सहभाग असणार आहे. या ग्रंथोत्सवाअंतर्गत सलग 2 दिवस शासकीय प्रकाशने, स्पर्धा परीक्षेचे ग्रंथ स्टॉल आणि अन्य मान्यवर प्रकाशकांचे ग्रंथ प्रदर्शनासाठी आणि विक्रीसाठी उपलब्ध असणार आहेत. शासकीय प्रकाशकांची पुस्तके, दर्जेदार साहित्यिक कार्यक्रम, वाचन संस्कृतीचा जयघोष करणारी ग्रंथदिंडी, शालेय विद्यार्थी व शिक्षक आणि जिल्ह्यातील सार्वजनिक ग्रंथालये यांचा सहभाग इत्यादी या ग्रंथोत्सवाची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. sangli कृषी उत्पन्न बाजार समितीने उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न सुरू केले आहेत. 2024-25 आर्थिक वर्षात विविध कराच्या माध्यमातून 25 कोटी 50 लाख रुपयांचं उत्पन्न अपेक्षित आहे. या उत्पन्नातून इमारत बांधकाम, कर्मचाऱ्यांच्या पगारांसह विविध खर्च वजा करून 13,40,07,789 रुपयांचे शिलकी अंदाजपत्रक सभापती सुजय शिंदे यांनी सादर केले आहे. बाजार समिती संचालक मंडळाच्या बैठकीत सभापती शिंदे यांनी अंदाजपत्रक सादर केले. कर गळती, व्यापाऱ्यांच्या प्लॉट आणि गाळ्यांच्या भाड्यांमध्ये वाढ करण्याचा निर्णयही संचालक मंडळाने घेतला. यातूनच बाजार समितीचे 25,50,98,700 रुपयांचे उत्पन्न मिळण्याचा अंदाज व्यक्त करून सभापती शिंदे यांनी 13,40,07,789 रुपयांचे शिल्लक अंदाजपत्रक सादर केले. उत्पन्नाची गोळा बेरीज करताना मागील अंदाजपत्रकातील 9,57,14,836 रुपये शिलकीचा समावेश आहे. आर्थिक वर्षातील खर्चामध्ये बांधकाम, जमीन खरेदीसाठी 6,21,26,000 रुपयांची तरतूद केली आहे. 7 कोटी 50 लाख रुपयांच्या ठेवी ठेवण्याचा निर्णयही संचालक मंडळाने घेतलाय. ठेवी वाढवून बाजार समितीचे उत्पन्न वाढवण्यास प्राधान्य असणार आहे, असंही सभापती शिंदे यांनी सांगितले. बाजार समितीकडील कर्मचारी, अधिकारी यांच्या वेतनावर 4,61,74,500 रुपये आणि विविध भत्त्यासाठी 2,24,83,095 रुपयांची तरतूद अंदाजपत्रकात केली आहे. ग्रॅज्युटी, सानुग्रह अनुदान आणि हंगामी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी जवळपास 2 कोटी 5 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.